अहमदनगर सार्वजनिक बांधकाम खाते कर्मचारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी त्रिंबकराव अहमदनगर सार्वजनिक बांधकाम खाते कर्मचारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी मान्य त्रिंबकराव राऊ तात्या यांची निवड तर व्हाईस चेअरमनपदी शहाराम चिमटे यांची निवड अहमदनगर येथे सार्वजनिक बांधकाम पतसंस्थेच्या चेअरमनपदी अकोले तालुक्याचे भूमिपुत्र इंजिनियर त्र्यंबकराव तात्या यांची निवड करण्यात आली तर व्हाईस चेअरमन पदी शहाराम प्रसंगी मावळते चेअरमन श्री सुधाम तात्या तसेच माजी चेअरमन दत्तात्रय गडाख यांनी त्यांचा सत्कार केला तसेच माजी वाईस चेअरमन शिवाजी तोरणे संचालक मान्य नारायण तमनर संचालिका सौ विजया शिंदे सौ प्रियंका मिसाळ संचालक शांताराम आवारी अजय लखापती राजेंद्र परदेसी माजी संचालक ज्ञानेश्वर संचालक ज्ञानेश्वर सानप केरू चोथवे नामदेव बोरुडे इत्यादींनी त्यांचे अभिनंदन केले तर यावेळी निवडणूक अधिकारी बी बी सिनारे मुख्य कार्यकारी अधिकारी देवीदास खामकर आदींनी या निवडणूक प्रक्रियेत आपले कामकाज केले या प्रसंगी आपल्या सत्काराला उत्तर देताना चेअरमन त्र्यंबक तात्या राऊत व वाईस चेअरमन शहराम चेंबटे प्रंबाल लक्ष्मण राऊत यांच्या चेअरमनसाठी एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने त्यांची घोषित चेअरमनपदी निवडली अवधित यांनी मांडली त्यास अजय आलो लाखापत यांनी अभिनंदन दिले बाई चर्मपाला सुदेश मोहन शेवटे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने त्यांची वाईल चर्मपदी अविरोध घोषित करण्यात मान्य श्री डी बी शेनारे साहेबिलिपी लवकर म्हणून काढले आमर यांनी आपल्या संस्थेस भेट दिलेली आहे मी मान्य चेकू साहेबपाते यांना विनंती करतो की त्यांनी देऊन मान्य शेनारे साहेबांचं सत्कार करावं त्यानंतर नांदेड आमचे गाव आले नमस्कार आज बस मुंबई साहेब येतात लिंगराईल होतो अजित मानत हेलो मॅडम मी तर मी पवाराय संज्ञेय पाठीमागे दुणा ग्रंथी आहे काय काय आहे तर काय नाही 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 हरगी नाही खूप कालवसाठी तो माननीय okay. साहेब भोवरकर तात्या साहेब आणि नामदेवराव सानपराव साहेब त्याचप्रमाणे माझे सहकारी संचालक बंधू आणि बाकी आज तुम्ही सर्वांनी माझ्यावर जी जबाबदारी टाकली आणि विश्वास दाखवून ही जबाबदारी माझ्या खांद्यावर दिली तिला मी कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही माझा जो कार्यकाल राहील त्यामध्ये तुम्ही सर्व संचालक संचालक म्हणून नाही तर पूर्ण तुम्ही सर्व एकवीसच्या पीछ, एकवीस चेरवून म्हणून काम कराल अशी मी तुम्हाला ग्वाही देतो तुम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही आणि तुमच्याबरोबर सल्लामसलत केल्याशिवाय कुठल्याही निर्णयाला आपण पूर्णत्वास नेणार नाही हेही तुम्हाला वचन देतो साहेब एखादं अवघळ जनावर मोपाट सुटतं आणि त्याला कुठंतरी खोड्यात घालतात त्या पद्धतीने आज तुम्ही मला या खुर्चीत बसून खोड्यात टाकलेलं आहे आणि त्यामुळं मला, मला हे काम अतिशय चांगल्या पद्धतीने करण्याची तुम्ही संधी दिली ती मी तुमच्या जो तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवला त्याला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही हे पांडुरंग चरणी प्रार्थना करून तुम्हाला वचन देतो ही संस्था मी इलेक्शनमध्ये सुद्धा आहे तर ही संस्था ही माझी आई आहे आईने दूध पाजून ज्या मुलाला मोठं केलं त्या पद्धतीने ह्या संस्थेने मला फार मोठं केलेलं आहे मी या संस्थेच्या जीवावर फार मोठं झालेला आहे हे चेअरमन पद येईल जाईल हा भाग वेगळा आहे परंतु मी आज ह्या पदावर कार्यरत होत असताना मला माझ्या का कार्यालयामध्ये अनेक मोठी पदं मिळाली अनेक मोठी कामं करता आली केवळ ह्या संस्थेच्या आधारामुळे माझी परिस्थिती नव्हती परंतु मला ह्या संस्थेने वेळोवेळी अतिशय पडत्या काळात मदत केली आणि त्या पडत्या काळामध्ये मदत केल्यामुळे मी आज ह्या स्टेजपर्यंत पोहोचू शकलो हे मी कधी विसरणार नाही पुतणार नाही आणि मपणार नाही तुम्ही दिलेला माझ्यावर जो वसा आहे तो मी टाकणार नाही आणि तुमच्या विश्वासाला कुठेही तळा जाणार नाही तुमचं नाव खराब होणार नाही अशा पद्धतीने मी माझा कार्यवाह करीन हे पुन्हा एकदा परमेश्वरची आणि प्रार्थना करू शकतो